झाला का चालू? तर कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, दहा एकर आम्ही ज्वारी काढली होती चार दिवसात, सात आठ माणसानं. मग त्याच्यातले आम्ही चार पाच एकर पेंड्या त्या दिवशी बांधून गेलतो आणि आज चार पाच एकरच्या बांधायच्यात. मग त्यातली झाली दोन तुकडे राहिले फक्त, म्हणजे दो अडीच एकर तर झाली, अडीच एकर राहिली बांधायची. आणि यावर्षी झालंय असं की माणसं भरपूर झालेत, इकडून ये ना असं माणसं झालेत भरपूर, म्हणजे ऊसतोडीला जे जात्यात आमची लोक ते पण आलेत घरी. मग काम झाले कमी आणि माणसं झाले जास्त, त्यामुळं काय कंटिन्यू भेटना. आणि ज्वारी यायली टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं, म्हणजे इकडलं काढूपर्यंत तिकडं येते, मग माणसं मोकळे व्हायलेत ना, त्यामुळं ज्वारी काय भेटना यावर्षी. आम्ही घेतली होती सतरा एकर ज्वारी, साडेसहा हजार रुपये ना एकर काढायची आणि बांधून द्यायची. मग त्या माणसाला दुसऱ्या कुणीतरी लोकांनी कमीत काढतो आम्ही म्हणलं वाटतं, आणि त्यांनी देऊन टाकली दुसऱ्याला, ती पण दिली. पुन्हा अजून आम्ही सात एकर ज्वारीवरती घेतलेली होती, एक क्विंटल चाळीस किलो ना एकर काढून बांधून द्यायला, तर ती पण काढून बांधून दुसऱ्याकडनं घेतली लोकांनी. लोक काय करायलेत, मिळतंय नाही मिळतंय म्हणून कमी न पण काढा. तिला समजव पहिलं, बस तिला घेऊन समजव तिला, पुन्हा बांध तिकडं कर, बस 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 पहिलं घे तिला, घे पहिलं पूजा, ते नाही पै पुन्हा बांध तिला, घे पहिलं. हा कर इकडं. आज आणलंय रोहनला संग, लवकर बांधून जातो म्हणून शाळेत पाठवायचे पुन्हा त्याला. म्हणलं रोहनला चल म्हणलं आजच्या दिवस, ते असं बांधताना रडतीच म्हणून. ती का रडायली माहितीये का, बसा म्हणते आम्हाला खाली, तिला घेऊन खेळत बसा म्हणते. मग तसं बसल्यावर कसं होणार बरं तुम्ही सांगा. तसं जर आपण निवांत बसलो तिला घेऊन तर काम कोण करणार आहे. आणि ऍक्च्युली पूजाच्या पेंड्या होत आल्यात, राहिले तर थोड्याशा. आता तो रुमाल आहे बघ पूजा तिथं. लोक काय करायलेत, अरे समोरूनच थांब ना इथं. लोक काय करतात की समजा आम्ही एक हजार रुपयाला काम घेतलंय आणि दुसऱ्यानं म्हणलं आम्ही सातशे आठशेत करतो, मग त्यांचा फायदा होतो ना, त्यामुळं ते देऊन टाकतात दुसऱ्याला. तसं द्यायले दुसऱ्याला सध्याला, आणि कमीत पण परवडत पण नाही हो. त्याला काढायचं पुन्हा बांधायचं उन्हामध्ये असल्या.
पण लोक घ्यायलेत तसं. तुम्ही दरवेळेस म्हणता दादा तू काय काम करत नाही, ये इकडं माग ये. पूजा तिला घे म्हणतोय पूजा तुला मी. तुम्हाला वाटतंय की मी काम करत नाही, तीच एकटी करती, तसं काय नसतंय भावांनो. मोबाईल पकडायला कोण नसतंय ना, मग म्हणून मी तिच्यावरतीच मारत असतो. तुला घे म्हणल्याला ऐकू येतंय का नाही नेमकं?
एक दोन बांधू द्या म्हणलं, ओढू द्या.
पोरगी रडायला लागली ना, हिचं चालूच आहे नाटक. मी बसतो घेऊन, तू बांध मग. पुन्हा बांधत बस की, पहिलं समजव तिला. पेंड्या बांधायचं एवढं अवघड काम पण नसतंय आणि सोपं पण नसतंय. आणि जरा पाच पाच पेंड्या ठेवायच्यात ना अशा. पहिलं पूजा तुझ्या पाया पडू का? तिला घे म्हटलं ना तुला. का ती पोरगी तिला ऊन सहन होत नाही, त्रिशाला लगे रडायला सुरुवात करते, बसा म्हणते तिला घेऊन. मग आम्हाला गडबड असती. तेव्हापासून खेळत होती, आता याला बोलवलं ना मी, बंद पडला काय. तेव्हापासून खेळत होती ती, पण आता बोलवलं ना ह्याला मी, म्हटलं रोहन इकडे ये मोबाईल पकड म्हणून, तर मग ती रडायला लागली. नाहीतर खेळतच होती तिकडं लांब जरासं डोळ्याआड राहिलं का नाही, आम्ही डोळ्याआड जर काम करत असलो तर रडत नाही ना, तिथं ती गप बसती. पण आम्ही असलो समोर, तू तिचं नाकच तोडून टाक पूजा, एक काम कर ब्लेड घे आणि तिचं नाकच कापून टाक. आम्ही पण विचार काय करतोय, जेवढं होईल तेवढं होईल यावर्षी, नाही लोड घ्यायचा म्हणून. घेतलेली ज्वारी लोकांनी दुसऱ्याला दिल्या, आमचीच असते ती पण, पण लय नाही त्यांना बोलायचं होतं ना चार पाचशे कमी करा आम्हाला परवडत नाही. हा दुसऱ्याला म्हणजे आम्ही सहा न घेतली तर दुसरं पाच न काढतोय म्हणून देऊन टाकले. परंतु त्यांनी जर आम्हाला म्हटलं असतं तुम्ही पाच न काढा मला परवडत नाही, तर आम्हीही काढलंच असतं ना. सगळा मूड ऑफ झालाय कामाचा, लिंक लागलेली लिंक तुटली, नाहीतर मस्त चालू झालं आमचं. नरड कोरड पडतंय असं बांधतो, वाकून वाकून बांधावं लागतंय.
ह्याचे एक तर दांडे पण व्यवस्थित नाही, असे आवळून बांधायचं असते पेंडी. मग दोन चार दिवसानं बाया आणत्यात. काय झालंय रोहन? मग तिथं असा का बघतो नेमका? मी दिसतोय ना त्यामध्ये? हा चालू आहे ना व्हिडिओ? असाच राहू दे बरं, मला बघायचंय. तिकडे कर मम्मीकडं हात काढ बरं. चालू आहे चालू आहे, असू दे. हा ये. मग काय करते त्यांनी शेतकरी चार पाच दिवस अशीच पेंडी वाळू देतात. तो आळा खाली जात असतोय ना, आणि मग तो फिट्ट होतो चार पाच दिवस जरा वाळलं की मग बाया आणत्यात. आणि ते पुढचं कणीस असतं ना, ते कणीस दाखव रे, ज्वारीचं कणीस, मग ते मोडून घेतात असं. इकडं कर, तू झूम करू नको, काय तर करून टाकशील वेगळाच. मग ते असं मोडून घेतात आणि मग मशनीत टाकून भरडून त्याची ज्वारी तयार होते. आणि त्या ज्वारीला पुन्हा आपण गिरणीत दळून आणायचं, पीठ तयार होतं. आणि त्यापासून पुन्हा गरम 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 भाकर बनवायची खायची. माझ्या पेंड्या अशा दाट आहेत आणि तिच्या पेंड्या बघा कशा आहेत, पातळ पातळ, म्हणून पुढं पुढं पळती. अजून कसा गुलुगुलू हसती. पुरीला घे म्हणलं की तिला वाटतं की तिचं पटकन व्हावं, माझं राहू द्यावं तसंच. माझ्याकडं पुरीला देते निवांत बघ, काम कर काम करत बसती मला म्हण. आणि पुन्हा अजून म्हणती तुम्ही मागं राहिले, तुम्ही मागं राहिले. पोरीला सांभाळायचं म्हणल्यावर मागं राहणारच की. कालचा तो साप काय भेटलाच नाही, खूप ट्राय केलं तरी काय तो निघलाच नाही. साप कुठं गेला देवालाच माहिती. आम्ही काय मारणार नव्हतो म्हणा, सर्पमित्राला बोलवलं होतं, तो पकडून नेला असता त्यानं. रातभर आम्ही जाऊन बघतोय त्या बिळातनं निघतोय काय, भीतीच बसली आता. पाच पाच असं उचलून टाकायचेत ना, त्यातच लई थकायलोय आम्ही. जवळ असं तिथल्या तिथं टाकायचं म्हणलं की उरकतंय जरा दणादण. दोन आणि दोन चार आणि ही पाच, इथून पुढं बांधतात. तिला घेऊन खेळवतो का तू? काय कर, तो तिथं रुमाल ठेवलाय माझा, तुला दिलता बघ तेव्हा त्रिशाच्या डोक्यावर बांधायला, तो रुमाल पण आण, तो तिथंच राहील. आता आपल्याला इकडं नाही यायचं. हा ये बा, आण बरं इकडं. असा चालू चालू आहे का बघू दे.
चालते.
Thank you Rohan, mister Rohan, thank you master Rohan, master Rohan. जा तिला घे त्रिशाला, तो रुमाल आण पहिला पलीकडे जाऊन. त्यांच्या पण पाती थोड्याशा आल्यात जवळजवळ आता सगळेच. जेवण नाश्ता नाही अजून आमचा. एवढ्या बांधल्या पलीकडल्या सगळ्या एक एक लाईनी बांधून काढल्या. ह्या एक एक पातीतल्या पण इथपर्यंत आलो, राहिल्या आता तिथपर्यंत. ह्या पेंड्या एवढ्या बांधायच्यात. एवढं झालं की मग थोडा नाश्ता वगैरे करून घेऊ आम्ही. नाश्ता काही केलाच नाही. रोहन रुमाल पण आणा तिथला, तिला घेऊनच जा की रोहन. अरे घेऊन जा रे, मम्मीला पण उठू दे, ती पण तिच्या झाल्या की मला बांधू लागेल थोड्याफार. दाट आहे हो माझी लाईन, तिची अशी कोपऱ्यात बघा, इथं दोन दिसत्यात तर तिथं दोन दिसत्यात तर तिथं असं दिसत्यात, कशी पातळ आहे. आणि माझी बघा कुठं बघावं तिथं कडवा. कोपऱ्याची जी असते बांधाकडनं ती जरा पातळ असते ना, आणि मध्ये असं दाट असतंय, मग त्यामुळं तिचं होतंय लवकर. आता ती पण करू लागते मला मदत. त्यावेळेस करू लागली की तिथं त्या पातीला दोन चार पेंड्या राहिल्या होत्या माझ्या, तर आली आणि पटमन बांधून टाकल्या तिनं. चला बाय.